सायखेडा पोलीस स्टेशन हद्दीमधील एका सराईत गुन्हेगाराला ग्रामस्थांच्या मदतीने अटक करण्यात आली आहे. चांदोरी परिसरातील शिवाजी भोर यांच्या मुलीचे दागिने घेऊन हा चोरटा पसार होण्याचा प्रयत्न करत असताना उसाच्या शेतातून नागरिकांनी याला ताब्यात घेऊन सायखेडा पोलिसांच्या ताब्यात दिले. या जबरी चोरीमध्ये या चोरट्याने चक्क तीन लाख छत्तीस हजार पाचशे रुपये किमतीचे सोन्या चांदीचे दागिने घेऊन पसार जाण्याचा प्रयत्न केला होता. याबाबतची सविस्तर माहिती. चांदूर येथील शेतकरी शिवाजी भोर हे शेतात काम करण्यासाठी गेले असता संधीचा फायदा घेऊन या चोरट्याने घराचं कुलूप तोडून कपाटातील दहा तोळे सोनं तसंच तीस हजार रुपयांची रोख रक्कम घेऊन पोबारा केला. मात्र हा प्रकार घरातील महिला मंडळींच्या लक्षात आल्याने त्यांनी ताबडतोब आरडाओरड करून स्थानिकांना याबाबतची माहिती दिली. स्थानिक युवकांनी चोर पळून जात असल्याचं पाहताच पोलिसांशी संपर्क साधून ही माहिती दिली. सायखेडा पोलिसांनीही घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. नागरिकांनीही या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थिती दर्शवली. हा चोरटा पुढे पळत जात नदीकाठच्या चार ते पाच एकर ऊसाच्या शेतात जाऊन लपला. मात्र इतक्या कठीण स्थितीतही नागरिकांनी तसंच पोलिसांनी या चोराला ताब्यात घेतलंय. या चोरट्यावर पोलीस स्टेशनमध्ये अनेक गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल असल्याची माहितीही सायखेडा पोलिसांना मिळाली. सायखेडा पोलीस स्टेशनचा नुकताच पदभार स्वीकारलेले पोलीस उपनिरीक्षक विकास ढोकरे यांच्या विशेष प्रयत्नातून या चोरट्याला ताब्यात घेण्यात आलंय. सायखेडा पोलीस स्टेशन येथे शिवाजी शेळके यांच्या फिर्यादीवरून गुन्हा रजिस्टर नंबर अडतीस ऑब्लिक दोन हजार चोवीस भारतीय दंडविधान कलम चारशे चोपन्न, तीनशे ऐंशी, तीनशे चौऱ्याण्णव प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलाय.
शेळके. अ, मी शिवाजी भोर यांची मुलगी. तर अ, माझ्या पुतण्याचं लग्न असल्यामुळे मी इथे दागिने घे माझे दागिने इथे होते. मी माझे दागिने घ्यायला आलेली होती. तर अ, आम्ही आल्यानंतर तोपर्यंत इथे त्यांनी सगळं सापडाचूप केलं होतं. एक अ, म्हणजे दहा एक तोळे सोनं आणि पन्नास एक हजार रुपयाची रक्कम होती.
आल्यानंतर नेमकं काय तुमच्या?
आल्यानंतर अ, त्यांनी लॉक वगैरे तोडलेला होता आणि आईन ते मळ्यात गेलेले होते. तर मग आम्ही आलो, त्याच्यामुळे ते पण घरी आले आणि आम्ही पण घरी आलो. तर पप्पा बोलले की घराला लॉक नव्हतं केलेलं का? तर आई बोलली की घराला लॉक केलेलं होतं. त्यावेळेस अ, दोघांमध्ये म्हणजे विषय चालला की तर म्हटलं बघू, त्यांना म्हटलं जाऊ द्या, म्हटलं आधी घरात तर जाऊ. मग अ, मला पप्पा बोलले की तू घरात जा. तर मी बोलली नाही, म्हटलं मला भीती वाटते, मी नाही जात. मग ते म्हणे मी जातो म्हणे घरामध्ये. ते घरात जायला लागले तर तो लगेच बाहेर निघाला. अ, नाही सॉरी, म्हणजे त्यांना घरात घुसायचं तर माझ्या मिस्टरांनी बघितलं तर ते बोलले की घरात कुणीतरी आहे म्हणे, थांबा म्हणे, जाऊ नका. तर तितक्यात तो लगेच बाहेर निघाला. त्याच्या हातामध्ये खूप मोठा चाकू होता. त्याने मला चाकू दाखवला, पप्पांवरती चाकू वरती केला आणि तो लगेच पसार झाला, इथून पळाला.
Star twenty four fast न्यूजसाठी पुष्कर भन्साळी, निफाड.